तर काय चालू आहे आता स्वाती, झालं का नाही?
नाही झालं अजून.
आताची सुरुवात केली का?
हो, आताशी सुरुवात केली.
बघा मित्रांनो, आता स्वातीचं मेकअप चालू आहे. वहिनीचं मेकअप झालंय, वहिनी तिकडे बसल्या आता. कसं वाटायले?
तुम्ही सांगा मी कशी वाटायले.
भारीच झाले, आणखीन तुला लय राहिले या का नाही? हा, एकदा पोच द्या, कशी द्यायची या पोच? हा बघा आता वहिनी झालंय, स्वाती चालू आहे. ही ताई आहे कशानं मेकअप करायचं, नंबर एक मेकअप केले बघा इथं कधी दिसायचं वहिनीचं, तरी बी आणखी लय मोठं राहिले. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला जाऊ तुम्ही मेकअप कसं होणार आहे कसं नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की माझा मेकअप बघा किती चांगला केलाय ताईने.
हां, आणि स्वातीचा बी तसाच करून टाका.
नक्की.
हां बघा, नंबर एक मेकअप झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हसू नका लय, मेकअप वाढतात,
हसल्यावर मोडते का?
लिपस्टिक खाऊन टाकतो नाही, त्याच्यामुळे हसू नका, गपचूप बसा तिथं. आणखीन लय मोठं राहिले आहे. हिचं झालं म्हणजे आता तुमचे बाकीचं पुन्हा चालू करतात.
हो.
तर बघा मित्रांनो कसं चालू आहे मेकअप, एक नंबर दिसायले आताच,
अजून खूप काही बाकी आहे.
आणखीन लय काय बाकी आहे राहिले आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका शेवटपर्यंत. बघा तरी कसा नंबर एक करायला मेकअप. स्वातीला काय झोप येईल काय की मेकअप करता करता आता
नाही वा, डोळे झाकायचे असतात.
डोळे झाकायचे
ते मोबाईल बघू कशाचा.
का? फोटो काढून बघायचे तर तुम्हाला मोबाईलमध्ये कधी दिसायला लागली ती. हां बघा वहिनी काढायत फोटो कशा दिसायला कशा नाही ते बघायत. बघा मित्रांनो, घर बी बांधायला चालू आहे नवीन घरामध्ये, ह्या दोघीचा मेकअप चालू आहे आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला दावतो मी आता राहिले आणखीन थोडा व्हिडिओ.
हसू नको, गपचूप झोप तिथं.
इकडून पण खालून लावा जरा असं.
हा, लावते.
आता एक नंबर दिसायले बघ. लय गोरी दिसायलीस की राव स्वतः मेकअप केल्या केल्या.
मग गोरीच आहे की पहिल्यापासून.
कुठं गोरी आहेस?
मग.
गोरी दिसायच मेकअप केलं तर. ताईने एक नंबर बनवून सोडलंय तुला.
गोरीच आहे मी. होय.
हां.
तुम्ही लग्नात नाही ना बोलवलं मला. लग्नात बोलवलं असतं तर अजून छान, अजून गोरे दिसले असतं त्या.
लग्नात आपली ओळखच नव्हती का ताई?
हा ना, जाऊ दे आता.
नाही तर बोलवलं असतं.
परत आता तुमच्या घराची पूजा असेल ना वास्तुशांती, तेव्हा येईल मग.
हां, वास्तुशांतीला बोलितो दोघीचा बी मेकअप करायला.
हं? हा, नक्की नक्की नक्की.
डायरेक्ट ताईनं स्वातीचं रूपच बदलून टाकलं या.
<laughs>
का नाही ग?
हम्म.
स्वातीचा फेस एकदम म्हणजे छान आहे, मोठा असा काम करायला ब्रॉड.
हां.
कसं फिरवायचं असं.
मुंडकं मोठं आहे ना हो तिचं, का नाही ग स्वाती?
<laughs> असं नाही, तसं नाही, चेहरा फेस छान आहे.
काय म्हणायला तुम्ही, व्हिडिओ चालू आहे तुम्ही.
हा.
व्हिडिओत नाही घेणार ते.
बघा मित्रांनो, आता 10% मेकअप झालाय, आणखी 70% 90% राहिलाय का नाही स्वाती?
हो.
90% झाले असतं काय नाही, स्वाती एकदम हिरोईन सारखी दिसती का नाही?
हो.
हो का वहिनी तिकडून कशा हसाय.
तुम्ही बोलायला त्यांनी हसायला.
आई इथं बसली या, वहिनीचा मेकअप झालाय तेवढं निम्मा का नाही?
निमा नाही वा.
50% झालंय वहिनीचं.
झालाय, फक्त हेअरस्टाईल राहिली.
हा, हेअरस्टाईल साडी सगळं राहिली, आणखीन नाही राहिली. तुझं बघूत आधी कसं दिसतंय ती का नाही?
हो, माझं बघ.
50% तुझं, 50% त्यांचं. कसं वाटायला आता?
लय छान वाटायलंय.
लय छान वाटायला का?
हा.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा.
आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, मी तर असं करते म्हणा मेकअप आणि तुम्हाला दावते कशी दिसते ती.
हा, मी दाखवते मेकअप केलेला पूर्ण व्हिडिओ बघा.
तर बघा मित्रांनो, कसं चालू आहे मेकअप आणखीन.
Eye makeup.
लय कष्ट करावं लागतं मेकअप करायला बी, का नाही ताई?
हा, मग सोपं काही नसतं, कुठलंच गोष्ट सोपी नसते.
मग तसा मी तेवढं कष्ट करून पुन्हा असं बी दिसते पुन्हा इकडे, का नाही वहिनी?
हम्म.
वहिनीसारखं गोरं पान असं बनवतात ताई सगळ्यांनी. एकदम नंबर एक क्वालिटी देतात मेकअपची, का नाही स्वाती?
हो, नंबर एक मेकअप करायला.
बघा इथं हातातच घेऊन बसली मेकअप करता करता इथं.
अहो आता बघा एवढे कलर आहेत, आता एवढे लावायचे आहेत.
कसं वाटायला मेकअप ते पण कमेंट करून सांगा. बघा मित्रांनो, कसा मेकअप चालू आहे आता. लिपस्टिक लावायला चालू आहे हा. हसायला लागली ती लिपस्टिक लावता लावता. बघा मित्रांनो, कशी दिसायली स्वाती आता. कमेंट करून सांगा एकदा.
तिकडे गावात बघ ना.
जास्त नको. चांगली दिसायली का आता?
हा, चांगली दिसायली. हसू नको लई.
मोठी शोभते ना, जसं चेहरा असतंय चेहरा चेहरा.
बघा आता टिकली हिन लावली आहे. प्रेम आणलाय ताईनं तोंडावर, म्हणून डोळे झाकून बसली आहे.
सिंदूर एक लाल.
इथून.
बघा दादा भेले मला.
हा ते
हे लाव.
आता छान दिसायले का मी?
आता नंबर एक दिसायला. तर मित्रांनो, आणखीन बघा स्वाती कशी दिसणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका. ताईने नंबर एक मेकअप केला आहे. आता तिकडं वहिनीचा करा चालू करायला आता, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, कसं दिसायला मेकअप झालंय आता सगळं. आता करायची शूटिंग आपल्याली. इथं बघा, इथं एक जण बसलेत, इथे एक जण आहे.
व्यवस्थित ठेवा सोन्याचे ना.
तर बघा कशी दिसायली स्वाती मित्रांनो.
त्या बांगड्याच्या मध्ये मध्ये
ताईने एक नंबर मेकअप केलेला आहे हा.
Thank you. तुझे हे बांगडे आहेत ना, त्याच्यामध्ये टाकते.
बघा आता ते बांगड्या घालायला लागल्या.
बांगड्या काढल्यात की मी अर्ध्या
आता
काढ ना, टाक ना.
काढल्यात.
झालंय आता आपलं सगळं, आपल्याला करायचं शूट आता, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणजे आता ह्याच्यात घालायचं, नंतर दुसऱ्या घालायचं.
त्या नको टाकू.
तर बघा मित्रांनो, शूट चालू आहे तिथं.
वेणीत लावा. म्हणजे दोन तीन असे गुच्छे घेऊन ती चालली ना पुढे पुढे चालत चालत आली ना अशी की ती तेव्हा थांबेल आणि मागं वळून बघेल, तेव्हा तुम्ही तिच्या वेणीला असं हे लावून.
बघा कसे उभारले ती दोघं जण इथं. इथं आहेत कॅमेरामॅन, इथं आहेत ती ताई आणि इथं आहे स्वाती. आता इथं ह्यांचा झाला की लगेच आम्ही बी शूट करणार आहोत लगेच. तर बघा.
1 2 3 स्टार्ट. नाही नाही, रिटर्न घ्या. फक्त चाला व्यवस्थित. ते बघा खाल्लेलं एकदम वेगळं वाटायला.
जमला नाही.
खाली ती ही व्हायलय त्यांना.
चालत या फक्त तुम्ही त्यांच्याकडे रिटर्न बघा नाही का थोडं. आधी पहिले नंतर असं लावा तुम्ही.
हा,
हा, 1 2 3 स्टार्ट. हा,
छोटच लाव आता, त्यांना लाव.
थांबा एक मिनिट.